अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, मागे काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केला होता की ज्याच्यामध्ये मी माझ्या गिरनार वारीचा जो काही आलेला अनुभव आहे तो तुम्हाला सांगितला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी इतका छान प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार. तर झालं असं ना की हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये गिरनार परिक्रमेसाठी आम्ही 47 जण मुंबईवरून गेलो होतो. तर त्यातल्या शुभांगी अमरे ह्या ज्या ताई आहेत ह्यांनी मला कॉल केला आणि म्हणाल्या की माझा अनुभव तू सांगशील का, तर हा अनुभव एक आशीर्वाद म्हणून लोकांपर्यंत पोहोचला तर मलाही आवडेल. तर मी म्हटलं हो का नाही, मी सांगेन ना. तर आज हा व्हिडिओ मी त्यासाठीच बनवत आहे. झालं असं ना की नोव्हेंबर महिन्यामध्ये गिरनार परिक्रमेसाठी आम्ही गेलो होतो. girnar parikrama काही होऊ शकले नाही, पाऊस खूप असल्यामुळे ते कॅन्सल झालं होतं. मग आम्ही असं ठरवलं तिथं गेल्यानंतर की आपण gurushikhar दर्शन घेऊया, gurushikhar ला जाऊया. आणि मग रविवारी आम्ही तिथे पोहोचलो आणि रविवारी रात्रीच आम्ही असं ठरवलं, मी आणि माझे मिस्टर होतो, आम्ही असं म्हणलं की आपण girnar parikrama तर आपल्याकडनं होणार नाहीये, ती सेवा आपल्याकडनं काही घडणार नाही, पण आपण gurushikhar ला तरी जाऊ. आम्ही असं म्हटलं की पायी जाऊया. कारण काय झालं ना की परिक्रमेला जायचं असल्यामुळे आम्ही एक 2 ते 3 दिवसांनी रोपवेचं बुकिंग केलेलं होतं की जे निम्म्या टप्प्यापर्यंत असणार होतं, म्हणजे 5000 पायऱ्यांपर्यंत आम्ही रोपवेनं जाणार होतो आणि तिथून पुढे पायी जाणार होतो, असं आमचं प्लॅनिंग होतं. पण मग परिक्रमाच कॅन्सल झाली तर मग आपण पायी का होईना ही सेवा आपण करूया, आपल्याकडून घडेल असं म्हणून आम्ही ठरवलं की आता आपण पायीच जायचं आहे. मग ग्रुपमध्ये पण जी लोक होती त्यांचंही बुकिंग 2 ते 3 दिवसांनी रोपवेचं होतं. पण मग त्यांनीही बघितलं की अरे ही दोघं जातात आहे आत्ता रात्री, तर मग आपणही जाऊया यांच्याबरोबरती. कारण आम्ही त्यांना म्हटलं की सोमवारी पहाटे तिकडे सकाळी 7-8 वाजता दत्तधुनी असते आणि ती फक्त सोमवारीच असते, तर आपल्याला त्या दत्तधुनीचं दर्शन होईल म्हणून आपण जाऊया असं आम्ही म्हणालो. मग असं म्हणून बाकीचेही तयार झाले की हो हो जाऊया जाऊया म्हणून. मग आम्ही निघालो. तर असं झालं की आम्ही ज्या काही लेडीज होतो त्यातल्या 8-8 जणींचा ग्रुप एकेका आम्ही रूममध्ये होतो. तर आमचा जो काही ग्रुप होता 8 जणींचा, त्याच्यामधल्या उरलेल्या 7 जणी मला कधी भेटल्या नव्हत्या, आम्ही कधी एकमेकींना बघितलंही नव्हतं, ओळखतही नव्हतं. मग तिथे गेल्यानंतर एकमेकींशी चर्चा करताना, एकमेकींशी बोलताना, एक अनुभव शेअर करताना माझा जो काही अनुभव आहे जो मी तुम्हाला मागे शेअर केलाय तो अनुभव मी ह्या ताईंना सांगितला की मी कशी तिकडे गेली होती आणि रात्री आम्ही कसं चाललेलो, तिकडे कसं दृष्टांत मिळाला आणि आशीर्वाद म्हणून मला कसं रुद्राक्ष मिळालं. त्या एकदम त्यांचा एकदम विचार बदलला आणि म्हटल्या, मी पण येऊ का आता रात्री तुम्ही निघालाय तर? मी म्हटलं हो हो चला जाऊया की मग. तर त्या म्हटल्या, पण अगं मी कधी गेली नाहीये, पहिल्यांदाच जातीये, एवढ्या 10,000 पायऱ्या असणार आहेत, तर तुम्ही माझ्याबरोबर ती चालणार ना, थोडंसं सावकाश वगैरे, नाहीतर तुम्ही अगदी पटपट जाणार आणि मग आम्ही मात्र मागे राहणार. मी म्हटलं नाही जाऊया आपण, थोडं जिथे तुम्हाला थांबावंसं वाटलं तर आपण थांबूया आणि हळूहळू जाऊया. मग म्हटलं तर त्या तयार झाल्या. मग आम्ही निघालो. तर पहिल्या पायरीवरती दर्शन वगैरे घेऊन सोबत निघालो. एक 1001 पायऱ्या सोबत असो आम्ही. मग पुढे गेल्यानंतर असं झालं ना की एका टप्प्यावरती त्या थोड्या मागे राहिल्या आणि आम्ही दोघे पुढे होतो, माझे मिस्टर आणि मी पुढे चालत गेलो. मग आम्ही बऱ्याच वेळ त्यांची वाट बघितली, पण त्या काही आम्हाला भेटल्या नाही. म्हटलं आता किती वेळा वाट बघायची. मग गर्दी फार होती, कारण गुरु परिक्रमा बंद असल्यामुळे सगळेच भाविक जे आहेत हे gurushikhar ला आले होते दर्शनासाठी. त्यामुळे असं झालं होतं ना, एका टप्प्यावरती म्हणजे 2000 पायऱ्यांच्या पुढे असं झालं होतं ना की पुढच्या पायरीवरही माणूस, मागच्या पायरीवरही माणूस, अगदी खालीही बसू शकणार नाही एवढी गर्दी होती. आणि मग आम्ही असं करून पुढे चालायला लागलो आणि त्या मागनं येत होत्या. तर त्याच्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं, त्यांचा अनुभव असा शेअर केला की झालं कसं की त्यांच्याबरोबर आमच्या ग्रुपमधले तिघं जण होते. तर ते असं म्हणलं की मला त्या चालताना असा अनुभव वाटत होता ना की जसं जणू काही त्रिमूर्तीच माझ्याबरोबर ती चालत आहे, म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघं जण माझ्यासाठी थांबलेत आणि मी एकटीच त्यांच्याबरोबर होते आणि ते माझा स्पीड मॅच करत ते हळूहळू चालले होते. तर मला अगदी असं वाटलं की अरे हा, हे आपल्या स्पीडला मॅच करून चालतायत, तर आपण आता ह्यांच्याबरोबर ते चालू शकतो. आणि मग पुढे एका टप्प्यावर गेल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की अगदी पहाट झाली होती आणि एका ओट्यावरती एक साधू बसलेले होते आणि त्यांनी असं सांगितले की असा हात केला मला आणि इधर आ जाओ बच्चा असं म्हटले. आणि मग मी गेले तिकडे, आम्ही तिघेही गेलो तिकडे आणि तिकडे गेल्यानंतर ये लो बच्चा असं म्हणून त्यांनी त्यांच्या पिशवीतनं एक रुद्राक्ष काढला आणि ये लो बेटा असं म्हणून माझ्या हातावर ठेवला. तर तो घेतला आणि मला इतकं पॉझिटिव्ह वाटलं तो घेतल्यानंतर की मला दत्त महाराजांकडनं दृष्टांत मिळाला, दत्त महाराजांपर्यंत माझा नमस्कार पोचला असं त्यांना त्यावेळेस वाटलं. तर ही किती छान गोष्ट आहे मित्रांनो. दत्त महाराजांकडनं आपल्याला मिळणारा संकेत आपल्याला ओळखता आला पाहिजे. महाराज आपल्याला गिरनार वारीमध्ये नक्की भेटतात, फक्त आपल्याला तो ओळखता आला पाहिजे. मग झालं असं ना की gurushikhar चं दर्शन घेऊन, दत्तधुनीच्या इथे दर्शन घेऊन आम्ही खाली आलो आणि ह्या दर्शनाला जात होत्यावरती तर आम्हाला त्या रस्त्यात भेटल्या. तर मला कुठेतरी वाटत होतं की अरे आपण ह्यांच्याबरोबर चालू शकलो नाही, ह्या मागे राहिल्या, आपण पुढे निघून गेलो, हे मला खूप वाटत होतं. पण दत्तधुनीचं जे दर्शनाची मला ओढ लागली होती ती मी थांबू शकले नाही स्वतःला. आणि खाली आल्यानंतर त्या रस्त्यात ते चौघही मला भेटले. तर मग मी त्यांना म्हटलं, सॉरी ताई, मी तुमच्यासाठी थांबू नाही शकले. तर त्याच्यावर त्या हसल्या आणि म्हटल्या, अगं काही नाही, हे तिघं होते माझ्याबरोबर ती, तर तुम्ही नाही थांबलात म्हणून काय झालं? मग रूमवर आल्यानंतर मी त्यांना परत म्हटलं की सॉरी ताई, मला तुमच्याबरोबर चालता नाही आलं, पुढे निघून गेलो आम्ही, त्याच्यावरती तुम्हाला राग नाही आला? त्याच्यावर ते म्हटले, अगं छे ग, तुझ्यामुळे आमचं दर्शन झालं, आम्ही तुझ्यामुळे तर मोटिवेट होऊन निघालो. त्याच्यावर मी त्यांना म्हटलं, नाही ताई, मी फक्त एक माध्यम होते, महाराजांनी हे सेवा करवून घेतली तुमच्याकडनं. त्यावर त्या म्हटल्या की माझा नमस्कार तिथपर्यंत पोहोचला, महाराजांनी मला दृष्टांत दिला, आशीर्वाद दिला आणि त्याच्यावर त्यांनी मला तो एक रुद्राक्ष दाखवला की महाराजांनी मला हे आशीर्वाद म्हणून मला मिळालेला आहे. तर अशा पद्धतीनं ह्या वेगवेगळ्या लीला महाराज गिरनार वारीमध्ये आपल्याला दाखवत असतात, फक्त आपल्याला त्या ओळखता आल्या पाहिजे. म्हणून एकदा गिरनार वारी करून बघावी. जय गिरनारी.